महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलेले असून मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर रोजी या निवडणुकीची मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने या अगोदरच जाहीर केलेले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती झालेल्या असून तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणीनंतर अनेक धक्कादायक निकाल समोर येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, उमेदवारांनी प्रचार नेटाने केलेला होता. तसेच प्रचारादरम्यान मित्रांनो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, तसेच जिकडे मी तिकडे गुलाल, आमचा नाद करायचा नाही, आमचं एकदा ठरलंय की ठरलंय, अशा पद्धतीच्या घोषणा देऊन प्रचाराची सांगता केलेली होती मित्रांनो. परंतु खऱ्या अर्थाने तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणीनंतर अनेक धक्कादायक निकाल समोर येण्याची शक्यता व्यक्त होत असून मित्रांनो, ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे आत्तापर्यंत सर्वसामान्य लोकांची कामे केलेली आहेत त्यांनाच मतदार मत देऊन संधी देतील अशी विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळत असून मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणीनंतर अनेक मतदारसंघामध्ये धक्कादायक निकाल समोर येऊ शकतात व अनेक प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळण्याची शक्यता विश्वसनीय सूत्राकडून मिळत.